शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नमो बुद्धाय, जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेच्या लढाईकरता दोन मार्च एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे पस्तीस या कालावधीमध्ये काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला होता. त्या दिनाचे त्या दिनानिमित्त प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व सत्याग्रहींना विनम्र अभिवादन करतो. तसेच या दिनाचे औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व बी एम ए ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने गायक संदेश उमाप व प्रवीण डोने तसेच त्यांचा संच यांचे वामनदादा कर्डकांचे वामन नव्या दमाने या बुद्ध भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच Nashik जिल्ह्यातील काही अधिकाऱ्यांना धम्मप्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी मी सर्व Nashik जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांना ही विनंती करतो की आपण सर्वांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे अशी विनंती करतो. थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम. आपला मोहन अढांगळे, संस्थापक अध्यक्ष, बी एम ए ग्रुप.